Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना दसऱ्याच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा. Tuhe re maza mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ईश्वरी आणि अर्णव दोघे आता घरामध्ये जी पूजा होणार असते ती पूजा करणार असतात, परंतु तेवढ्यात लावण्य तिथे येते आणि लावण्य हे अर्णवचा हात घट्ट पकडते. अर्णव लगेच लावण्याकडे खूप रागाने बघत असतो. ईश्वरी जवळ उभी असते. आता लावण्यही अर्णवकडे बघते. अंजलीला लावण्याचा खूप राग येत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की लावण्य हात सोड, तुझं काय सुरू आहे हे? तेव्हा लावण्य बोलते की हे बघ AIR, आज मी तुझ्याबरोबर ही आरती करणार आहे, असंही लावण्य जी आहे ती अर्णवला बोलत असते. त्यावर आता इकडे ईश्वरी जवळ असते, ईश्वरीही बघत असते. त्यानंतर इकडे ही लावण्य जेव्हा या अर्णवकडे बघत असते तेव्हा मामी जी आहे ती बोलते की अगं लावण्य, ही आरती जी आहे ती जोडप्याने करायची असते. तेव्हा अर्णव बोलतो की आता ईश्वरी माझी बायको झालेली आहे, त्यामुळे ईश्वरी आणि मीच ही आरती करणार. तेव्हा लावण्य काही हात सोडायला तयार नसते. अर्णव लगेच आपला हात झटक्यात बाजूला घेतो. त्यानंतर आजी जी आहे ती बोलते की आज लावण्याच्या हातूनच आरती झाली पाहिजे, त्यामुळे मी तिला इथे बोलावले, बाकी काही नाही, असं आजी सर्वांसमोर या लावण्याला बोलत असते. त्यानंतर इकडे आजी ज्या आहेत त्या बोलतात की चिंटू, तुझ्यावर एवढी संकटे का यायला लागलीत हे मला आता वाटायला लागलेलं आहे, त्यामुळे लावण्याच्या हातून जर ही पूजा झाली तर खूप बरं होईल, म्हणून मी तिला अगदी इथे आमंत्रण दिले यायचं. तेवढ्यात ईश्वरी बोलते की अहो, ही पूजा जी होणार आहे ती मी सुद्धा अगदी मनापासूनच करणार आहे. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की काय मग? अहो बळजबरीच्या सुनबाई, लावण्याच्या पायगुणाने काहीतरी फरक पडेल म्हणूनच आम्ही लावण्याला इथे पूजेसाठी बोलावलंय, असंही मामी या ईश्वरीला बोलत असते. ह्या घरामध्ये जी काही सुख शांतता आहे ती जर नाहीच आहे, तुझी जर एवढी मनापासून श्रद्धा आहे तर मग संकट काय येतात घरामध्ये, असंही मामी या ईश्वरीला बोलत. अगं आरतीच्या वेळी अर्णवचा हात भाजला, त्यानंतर कंटेनरचा ॲक्सिडेंट झाला. मला तर हे स्पष्ट दिसतंय की ह्या घरावर जे काही अशुभ सावट येणार आहे त्यामुळे नको हात लागायला तुझ्या ह्या आरतीला, असं पण मामी जेव्हा ह्या ईश्वरीला बोलत असतात तेव्हा अंजली बोलते की मामी, शेवटी ईश्वरीचाच अधिकार आहे, ह्या घरातील पूजेचा मान जो आहे तो तिलाच मिळाला पाहिजे, असं अंजलीही बोलत असते. तेवढ्यामध्ये ही आजी बोलते की ह्या घरात अपशकून जर टाळायचा असेल तर लावण्याच्याच हातून आरती झाली पाहिजे. तेवढ्यामध्ये हा अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की मला ह्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही आहे, शकून अपशकून हे सर्व खोटं आहे.
असं अर्णव जेव्हा आता चिडून बोलत असतो तेव्हा ईश्वरी बघत असते. त्यानंतर अर्णव बोलतो की मिस इंदोरमुळे घरात काहीच वाईट होणार नाही आहे, हे तर मी कधीच ॲक्सेप्ट करणार नाही आहे. सर्वांसाठी सांगतो, मिस इंदोरमुळे संकट येतंय, माझ्यावर संकट येतंय, पुन्हा घरात हे वाक्य काढता कामा नये असं अर्णव आता सर्वांना बजावून सांगत असतो. मी पुन्हा एकदा रिपीट करून सांगतो, हे वाक्य पुन्हा घरात अजिबात कुणाच्याच तोंडातून निघता कामा नये की इंदोरमुळे हे सर्व घडतंय म्हणून. मिस इंदोरचं कुणीच वाईट नाव घ्यायचं नाही अजिबात. लावण्या तू दर्शन घे आणि जा घरी, असं पण अर्णव या लावण्याला बोलत असतो. लावण्याला आता खूप राग आलेला असतो. घरामध्ये देवीसमोर आरती सुरू होते. अर्णव जो आहे तो ताट घेऊन औक्षण करत असतो देवीसमोर आणि ईश्वरी त्याच्या हाताला हात लावून उभी असते आणि लावण्य खूप रागाने बघत असते. आता ईश्वरी आणि अर्णव यांच्याच हातून ही देवीची पूजा होत असते, आरती होत असते. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत असते, अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. इकडे नम्रता जी आहे ती सुप्रियाला लॅपटॉपमध्ये आपल्याला कशा प्रकारे नवीन नवीन ऑर्डर येतात आणि त्या कुठे दिसतात हे सर्व शिकवत असते. तेवढ्यामध्ये एक दादा जो आहे ती परत ऑर्डर कॅन्सल करून पुन्हा आणून ठेवत असतो. तेव्हा नम्रता बोलते की तुम्ही ऑर्डर पुन्हा का घेऊन आले? तेव्हा तो दादा बोलतो की अहो कस्टमरने ऑर्डर कॅन्सल केली म्हणून आलो रिटर्न घेऊन. आता नम्रता आणि सुप्रिया खूप टेन्शनमध्ये येतात. आता सुप्रिया बोलते की एवढ्या मिठाईचं काय करायचं? तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की पैसे त्यांच्या अकाउंटला पुन्हा जाणार, आपण हे पैसे जर वापरले तर मग आता काय करायचं, आपण तर हे पैसे वापरून टाकले. तेवढ्यामध्ये ही सुप्रिया बोलते की दुष्काळात 13वा महिना म्हणतात ना, तर ह्या गोष्टीला एकतर खूप खर्च झालाय. तेवढ्यामध्ये सुप्रियाला नम्रताची आठवण येते. सुप्रिया बोलते की ईश्वरी जर असती ना तर नक्कीच काहीतरी घडलं असतं. आपण आता गणू बाप्पावर सर्व काही सोडू आणि दोघी या गणू बाप्पाच्या मूर्तीसमोर हात जोडतात आणि बोलतात की गणू बाप्पा आमची एवढी परीक्षा नको घेऊ, आम्ही यांच्या औषधासाठीच हे सर्व करतोय असंही आपली सुप्रिया जी आहे ती गणू बाप्पासमोर बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती रूममध्ये आपल्या साड्या ज्या आहेत त्या सर्व कपाटामध्ये ठेवत असते. अर्णव जो आहे तो बघत असतो. त्यानंतर इकडे अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो की त्या लावण्याला आजीने बोलवलं होतं, तिला बोलायची काही गरजच नव्हती ना. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो मला त्या लावण्याची खूप तकलीफ होती, परंतु काय करणार, आजींचा माझ्यावर विश्वास नाही, त्याचंच मला वाईट वाटतंय. तुमच्यासारखा दुष्ट माणूस कुठेच जगात नाही आहे असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलत असते तर अर्णव लगेच उठून उभा राहतो. अर्णव लगेच बोलतो की हे तुझी जागा जी आहे ती माझ्या आयुष्यात कुणीच घेऊ शकत नाही, समजलंस का? त्यामुळे विचार करून बोलत जा थोडंसं, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. समोरच्या टेबलवर जी फाईल असते ती अर्णव फेकून देतो.
आता ईश्वरीलाही खूप राग येतो. ईश्वरी लगेच डायरेक्टली त्या ग्लासमधलं पाणी जे आहे ते जोरात फेकून देते आणि बोलते की मलाही राग येतो. तर इकडे अर्णव बोलतो, असं चिडायचं नसतं, थोडं शांत राहायचं असतं, एवढा चिडून काही उपयोग होत नसतो. अंजली अर्णवच्या रूममध्ये येते. अंजली बोलते की मला तुमचे वाद सुरू होते असा आवाज आलाय. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही ताई, अहो चुकून ग्लास खाली पडलाय. तेव्हा मात्र इकडे ही अंजली बोलते की ग्लास तर टेबलवरच आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की पुन्हा उचलून ठेवलाय तिथे. आता ईश्वरी थोडीशी हसत असते. अर्णव बोलतो की नाही गं ताई, आम्ही वाद नव्हतो करत. तेव्हा इकडे अंजली बोलते की तुम्ही दोघे वादच करत होतात. अरे नवीन आहे अर्णव ती घरात, तिला त्रास देऊ नको, थोडं रुळायला तिला वेळच लागेल ना, असंही अंजली आपल्या भावाला सांगत असते. तेव्हा अर्णव बोलतो की अगं तिला जर ॲसिडिटी झाली ना तर तिच्या पोटात जळजळ व्हायला सुरुवात होते, मग काय करू. मामा या वल्लरीवर खूप चिडतात आणि वल्लरीला बोलतात की तू जास्त शहाणपणा करत जाऊ नको. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या अर्णवला बोलते की तुम्ही म्हणता म्हणून घेते औषध. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की हे बघा, तुम्ही दोघेही समजूतदार आहे, वाद करू नका, मला खूप टेन्शन आहे यांचं, ह्यावेळेस खूप काही दौरा यांचा लांबलेला आहे, कॉलसुद्धा येत नाही त्यांचा. अरे चिंटू तू तरी त्यांना कॉन्टॅक्ट करून बघ, असं अंजली आपल्या भावाला बोलते. तर इकडे अर्णव बोलतो की हो करेल मी. तर इकडे ईश्वरी बोलते की ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता तुम्ही काळजी करायची ती फक्त तुमची आणि बाळाची, असंही ईश्वरी आपल्या अंजलीला बोलते. जिजू नक्कीच येतील परत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, शेवटी त्यांनाही तुमची आठवण येतच असेल ना, असं पण ईश्वरीही या आपल्या अंजलीला बोलत असते. आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत राहतो, कारण आता अर्णवला सर्व या राकेशचं सत्य माहीत असतं. ज्यावेळेस ही अर्णवची आई असते त्यावेळेस या सात्विका ताईचे जे दागिने आहे ते ह्या मामींनी चोरलेले असतात आणि तेव्हा या मामांना सर्व काही गोष्टी माहीत असतात. मामा बोलतात की माझी बहीण होती तेव्हासुद्धा तू तिचे दागिने चोरलेले आहे, असं पण ही आपले मामा जे आहे ते मामींना बोलत असतात. त्यानंतर मामींना सर्व काही ह्या अर्णवच्या आईचा भूतकाळ आठवतो आणि मामी बोलतात की बरं झालं तुम्ही मला भूतकाळ आठवून दिला, तसाही मी भूतकाळ विसरणार नाही आहे, असं मामी ह्या मामांना बोलत असतात. त्यानंतर इकडे मामी बोलतात की आज शेवटचा उपाय आहे, त्या ईश्वरीला मी अर्णवच्या अगदी जवळसुद्धा जाऊन देणार नाही आहे. तर इकडे मामी बोलतात की मी माझा डाव सफल करणार. तेव्हा मामा बोलतात की मी तुझा हा डाव सक्सेस होऊन देणार नाही आहे. ईश्वरी आणि अर्णवचा संसार जर उद्ध्वस्त झाला तर तुला मी अजिबात ह्या घरात ठेवणार नाही आहे, असं मामा या मामींना सांगतात. त्यानंतर मामा तेथून रागानेच निघून जातात. इकडेही मामी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता ईश्वरीलाच ह्या घरातून जावं लागणार आहे, असं पण इकडे मामी आपल्या मनाशी बोलत असतात.
त्यानंतर आता ही अंजली इकडे अर्णवच्या रूममधून जाते. इकडे ईश्वरी खूप चिडते. ईश्वरी ही अर्णवला बोलते की खोटं बोलायची खूप सवय आहे तुम्हाला. तेव्हा अर्णव बोलतो की माझ्या ताईसाठी मी जगातलं किती मोठं खोटं बोलू शकतो, तीच माझी प्रायोरिटी आहे असं अर्णव जो आहे तो बोलत असतो. आता इकडे ईश्वरी बोलते की मला अजिबात स्पर्श करायचा नाही, पुन्हा जर माझ्याजवळ आले तर बघा. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा राकेश जो आहे तो पळत असतो आणि त्याच्या पाठीमागे गुंड लागलेले असतात. तर इकडे आता अर्णवला हे गुंड फोन करून सांगतात की तो मुंबईतच आहे. तर दुसरीकडे अर्णव ज्या मामांना बोलतो की राकेश मुंबईतच आहे आणि तो आपल्या हाती लागलाच पाहिजे. दुसरीकडे सुप्रिया जी आहे ती आपल्या ईश्वरीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेली असते आणि ही सुप्रिया दरवाज्यात येते आणि ईश्वरीला ईश्वरी ईश्वरी आवाज देते. तेवढ्यामध्ये मामी आता इकडे उभे असतात. मामीला लगेच या सुप्रियाचा आवाज जातो आणि मामी खूप टेन्शनमध्ये येते आणि ही आपली ईश्वरी जी आहे ती आईला बघून खूप खुश होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.